दिशा सॅलियन प्रकरण गंभीर आहे आणि त्याला राजकारण म्हणून पाहू नका, संजय शिरसाट. दिशा सॅलियन हे हत्या प्रकरण गंभीर आहे, त्याला राजकारण म्हणून पाहू नका. ज्या दिवशी पार्टी झाली तेव्हा तिच्यावर अत्याचार झाले, त्यातून तिचा झालेला मृत्यू संशयास्पद आहे. तिच्या वडिलांनी जे सांगितले ते पाच वर्ष दबावाखाली होते. मुंबईच्या माजी महापौरांचं प्रेशर होतं, त्यामुळे ते नजरकैदेत असल्यासारखे होते. राजकीय दबाव वापरून एखाद्या महिलेवर अत्याचार होत असेल तर त्यांना फासावर लटकवलं पाहिजे.
दिशा सालियन प्रकरण हे अत्यंत गांभीर्याने घ्यायचं प्रकरण आहे, याला राजकारण म्हणून पाहू नका. त्याच्यामध्ये जे काही तुमच्या चॅनलच्या माध्यमातून बातम्या आलेल्या आहेत, त्या दिवशी घडलेली तिथलची रात्रीची पार्टी, तिथं तिच्यावर झालेला बलात्कार, रेप ज्याला म्हणतात, अशा प्रकार झालेला रेप, आणि त्याच्यातून तिला जे ढकलून देण्यात आलं, म्हणजे ढकलून दिलं नाही तर तिला मारल्यानंतर फेकलं. तिच्या कुठेही डोक्यावर जखम नाही आहे, तिच्या कुठं शरीरावर जखम नाही आहे, मग असा मृत्यू होतो कसा? हे सगळं संशयास्पद आहे. आणि तिच्या वडिलांनी जे काही सांगितलं आहे की पाच वर्ष मी दबावामध्ये होतो, माझ्यावर प्रेशर होतं, माजी महापौर ज्या मुंबईच्या आहेत त्यांचा प्रेशर होतं, माझ्यावर क-, नजर कैदेत असल्यासारखं मी होतो, म्हणून ते हायकोर्टात गेलेत आणि हायकोर्टामध्ये जेही न्यायमूर्ती जो काही आदेश देतील त्यानुसार कारवाई होईल. परंतु निश्चितच एक महिलेवर अशा प्रकारचा राजकीय ताकद वापरून जर अत्याचार होत असेल तर त्यांना सगळ्यांना फासावर लटकवलं पाहिजे.
Bureau report, S B N Marathi, Mumbai.